नमस्कार, मी साक्षी अणासाने, S MARATHI NEWS मध्ये आपलं स्वागत. पाहूया त्याच्या ठळक घडामोडी. राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे माननीय खासदार राहुल गांधी भारत जोडो यात्रेनिमित्त संतांच्या भूमीत समतेचा संदेश घेऊन चांदवड येथे येत्या गुरुवारी 14 मार्च रोजी सकाळी 8:30 वाजता चांदवड कृषी उत्पन्न बाजार समिती येथे कांदा, द्राक्ष, सोयाबीन, ऊस उत्पादक शेतकऱ्यांशी संवाद साधून जाहीर सभा घेणार आहेत. तरी हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते व पदाधिकारी तसेच india आघाडीचे घटक पक्षाचे पदाधिकारी यांनी उपस्थित राहावे असे आवाहन माजी आमदार श्री शिरीष कुमार कोतवाल व चांदवड काँग्रेस तालुका प्रमुख श्री संजय जाधव यांनी केले आहे.
आजच्या ज्या बैठकीसंदर्भामध्ये आपण काय सांगू शकतात?
आज चांदवड तालुका काँग्रेस पक्षाची बैठक संजय जाधव यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही नुकतीच घेतली. येत्या 14 तारखेला भारत जोडो न्याय यात्रा राहुल गांधी साहेबांच्या नेतृत्वाखाली चांदवडला येथे सकाळी 8:30 वाजता या ठिकाणी सभा ठेवली आहे. आणि सभेचा उद्देश असा आहे की जो देशातला शेतकरी गेल्या 10 वर्षामध्ये अडचणीत आला आहे त्याच्याशी संवाद साधायचा. मग कांदा उत्पादक शेतकरी असेल, द्राक्ष उत्पादक शेतकरी असेल, ऊस उत्पादन करणारा शेतकरी असेल, सोयाबीन उत्पादन करणारा शेतकरी असेल किंवा भाजीपाला शेतकरी असेल, या शेतकऱ्याला त्यानं पिकवलेल्या मालाच्या आधारभूत किमती एवढे देखील पैसे होत नाहीये. आणि आज चित्र असं दिसतंय देशामध्ये की येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या देशामध्ये काँग्रेस आणि काँग्रेसच्या मित्रपक्षाचं सरकार येणार आहे. मग सरकार आल्यानंतर त्या शेतकऱ्यांसाठी काय केलं पाहिजे, शेतकऱ्यांची भूमिका काय हे समजून घेण्यासाठी राहुल गांधी चांदवडला येत आहेत. मी आपल्या वतीनं सर्व शेतकरी बांधवांना विनंती करणार आहे जिल्ह्यातल्या की nashik जिल्ह्यामध्ये ही एकमेव सभा चांदवडला होते. वेळ सकाळी 8:30ची आहे, जरूर लवकर आहे, त्याबद्दल दुमत नाही, पण एक दिवस आपल्यासाठी, एक दिवस शेतकऱ्यांसाठी आणि एक दिवस काँग्रेससाठी. कारण गेल्या 10 वर्षामध्ये सर्वसामान्य जनता असेल, कष्टकरी असतील, युवक असतील, महिला असतील, शेतकरी असतील, या सगळ्यांची फसवणूक या भारतीय जनता पक्षाने केलेली आहे. त्यामुळं राहुल गांधींचे विचार ऐकण्यासाठी, तुमचं म्हणणं राहुल गांधींना सांगण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी उपस्थित राहावं ही विनंती मी या प्रसंगानं आपल्या माध्यमातून करतो. सगळ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं ही विनंती करतो.
येत्या गुरुवारी 14 मार्च 2024 रोजी सकाळी ठीक 8 वाजता चांदवड येथे भारताचे भावी पंतप्रधान खासदार राहुल गांधी साहेब या ठिकाणी कांदा उत्पादक शेतकरी, द्राक्ष उत्पादक शेतकरी, सोयाबीन उत्पादक शेतकरी, भाजीपाला उत्पादक शेतकरी या सर्व शेतकरी साठी संवाद साधण्यासाठी या चांदवड नगरीमध्ये खास करून शेतकऱ्यांना भेटण्यासाठी राहुल गांधी या ठिकाणी येत आहेत. त्यांच्याशी संपर्क, शेतकऱ्यांचा संपर्क व्हावा, शेतकऱ्यांशी समक्ष भेटावा हा उद्देश राहुल गांधींनी या ठिकाणी डोळ्यासमोर ठेवून येत्या 14 तारखेला सर्व शेतकरी बांधवांनी चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये ठीक 8 वाजता सकाळी हजर व्हावे हीच या ठिकाणी आपल्या माध्यमातून आवाहन करतो आणि विनंती करतो.
S मराठीसाठी धनंजय पाटील, चांदवड. अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडींसाठी येस marathinews YouTube चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पाहत राहा येस marathinews.